ही जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय समान त्याच्यावर त्यांनी त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही लढणार आणि जिंकणार अमित शहा शिवसेनेच्या भाजप आहे आणि कारण आहे का शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या शिंदे टोळीच्या शिंदे गँगच्या त्या जागा ते घेतात आमच्या नाही आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपराने त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू कोल्हापूरची जागा ही सोडण्यात आली आहे काँग्रेस आणि बदल्यात सांगलीच्या जागेवर शिवसेनेचा उमेदवार असेल मात्र सांगलीचा मतदार हा नेहमी काँग्रेसचा मतदारसंघ होता कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता ना मतदार हा कोणाचा नसतो मतदार हा एका विचारानं काम करतो सांगलीमध्ये दोन हजार चौदा साली काँग्रेसचा का पराभव झालेला आहे आपल्याला माहितीसाठी सांगतो साडेतीन लाख मतांनी दोन हजार एकोणीसला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता काँग्रेस लढली नाही तेव्हा तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या दोन हजार एकोणीसला सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत नाही पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही मात्र कोल्हापूर कोल्हापूर हा सातत्याने तीस वर्ष शिवसेना लढते तीस वर्ष तिथे शिवसेना सातत्यानं तो मतदारसंघ लढते कधी जिंकतोय कधी हारतोय आता सध्या ही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले रमेश देव हाचे उमेदवार होते सर एक महत्वपूर्ण बात <laughs> जहाँ पे के जो दीपक केसरकर है उन्होंने ये क्लेम किया है कि रश्मि ठाकरे जी और आदित्य ठाकरे मिले थे उसके साथ कभी कभी मिले ऑफिस को बोलो खुलासा करे करो ये जो है एक केसरकर टाइप लोग और कोई लोग उनको कुछ काम धंधा नहीं है वो बौखला गए वो बौखला गए हैं वो उनके गुलाम बन गए हैं बीजेपी और मोदी जी के और आरएसएस के इस प्रकार की बातें प्रसारित करते हैं अगर वो प्राइम मिनिस्टर को मिले तो पीएमओ के तरफ से एक खुलासा ले रहा हाँ हाँ इस, इस तारीख को मिले है करके और क्यों मिलना हम नहीं मिलेंगे किसी को क्या जरूरत है दीपक केसरकर की ताकत है का दंड और बेड़क्या नहीं है हा मोती तलावचा डोमकावळा सावंतवाडीतल्या हा डोमकावळा बसला का लोक हाडहाड करतात या डोमकावळा आमचं आमची ताकद ताकद दाखवतोय त्याची ताकद दाखवतोय का सावंतवाडीत निवडून या म्हणावं किंवा तसं निवडून केलं उभे राहा उगा पकपक करू नका बदका ठीक आहे चला महाविकास आघाडीची बैठक आहे काय अंतिम तयार होईल असं वाटतंय का आज दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी पत्र दिलेलं आहे ना बघा प्रकाश आंबेडकरांचं पत्र आपण वाचायचं असतं ते उत्तम वक्ते आहेत उत्तम लेखक आहेत बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम लेखक होते उत्तम पत्रकार होते उत्तम पत्र लेखक होते आता त्यांचा वारसा जर प्रकाश आंबेडकर चालू चालवत असते लिखाणामध्ये तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे आंबेडकर छान लिहितात पत्र वगैरे उत्तम लिहितात उत्तम विचार मांडतात वाचायची असतात मात्र त्यांची जी भूमिका आहे महाविकास आघाडीची ती थोडी संशयास्पद वाटत नाही का तुम्ही हे बोलता की संशयास्पद वाटत नाही का त्याच्यावर ते, ते खुलासा कर आम्हाला संशयास्पद वाटत नाही आम्ही त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो हा आमचा मायावतींवरती विश्वास नाही मायावती भारतीय जनता पक्षाला उत्तर प्रदेशात अप्रत्यक्षपणे मदत करतात ते मायावती आरएसेचा अजेंडा चालवतात मायावतींवरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत मायावती दबल्या गेलेल्या आहेत पण प्रकाश आंबेडकरांचे तसं नाही प्रकाश आंबेडकर ह्या महाराष्ट्राच्या मातीतला डॉक्टर आंबेडकरांचा वारसदार आहे आणि ते ठामपणे मोदींची हुकुमशाही गाडण्यासाठी आमच्याबरोबर उभे राहतील भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत होईल असं कोणतंही काम त्यांच्याकडनं होणार नाही आम्हाला पूर्ण खात्री आहे